तर हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना नमस्कार. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? बरंच चाललं असेल. तर भरपूर भावा बहिणींच्या नजरेत मी वाईट आहे, मी वाईट आहे. तर भावा बहिणींना असू द्या, वाईट तर वाईट, काय प्रॉब्लेम नाही मला. कारण की कसं आहे माहिती आहे का, शंभर माणसांच्या नजरेत वाईट ठरलो ना तरी एका तरी माणसाच्या नजरेत आपण चांगलं ठरलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? तशाचीच काय गत आहे. तर पहिली गोष्ट तर तुम्हाला मी ही सांगणार, काय सांगणार, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा, म्हणजे अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सगळ्यात महामूर्ख माणूस असतो, बरोबर आहे का नाही? तर आता तुम्ही म्हणताल की तुझ्या नवऱ्याचा का अन्याय सहन करते तू, बरोबर आहे का नाही? तर नवऱ्याचा तरी काय अन्याय सहन करते भावा बहिणीनं, पण तुम्हाला सांगते माझ्या नवऱ्यानं मला गोड बोलून इथपर्यंत आणलं, माझ्या बहिणीपर्यंत. आणि विशेषतः म्हणजे अशी गोष्ट झालेली आहे भावा बहिणीनं की माझा नवरा दारू प्यायलेला होता, बरोबर आहे का नाही? दारू पिऊन आला होता त्याच्या मित्राकडे जाऊन, पार्टी करून आलता, पार्टी. तर कसं आहे माहिती आहे, किती दिवस आहे घालेल, घालून घालून आणि पाणी किती दिवस घालेल त्याला, घालायला महिनाभर घालल, दोन महिने घालल, वर्षभर राहील, सहा घालल, सहा महिना घालल, कधी का होणार त्याला बायकोची आठवण येईलच ना, बरोबर आहे का नाही? कधी का होणार त्याला बायकोची आठवण येईल, कधी का होणार त्याला बायकोचं ध्यान होईल, तेव्हा येईलच की माझ्यापाशी. काय जायचं आहे कुठं तो, का त्याचं काय कुठं काय चाललंय काय नाही ते त्याच्या त्यालाच माहिती, बरोबर आहे का? त्यानं जी मला इथं आणून घालवली का नाही, कुठं आणून घालवली तर ह्या बायकोशी. हिला पण माझी बहीण म्हणायची ही नाही राहिला हिचा बिलाग, ह्या बायपाशी मला इथं आणून घालवलेली आहे त्यानं. तर ही बाय पण तुम्हाला सांगते, काल तो मला सोडून गेला, तुम्ही बघितलं मी त्याच्या मागं लागली होती, मी त्याच्या मागं लागली होती का नव्हती तुम्ही मला सांगा. मला घेऊन चल, मला घेऊन चल, तर तो मला घेऊन नाही गेला. तर बरांद्याचं काय म्हणणं आहे की तू येताना तिथं कशी काय गाडीवर बसून आली, मग तू जातानीच का गाडीवर बसून गेली नाही? तर मग आम्हाला असं वाटतं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघायला पाहिजे होतं की मी त्याच्या गाडीवर बसली होती, पण त्यानं मला काही घेऊन गेला नाही, तो काय मला घेऊन गेला नाही. तर भावा बहिणीनं कसं असतं माहिती का, माजलेलाचा माज जिरवायचा असतो, बरोबर आहे का नाही? जर जे माज माजलेला असतो ना त्याचा माज पण जिरवावा लागतो. तर असू द्या, आता त्यानं मस्ती केली, जिरू द्या मस्ती त्याची जरा चांगली. तर दुसरी गोष्ट, तर दुसरी गोष्ट अशी आहे भावा बहिणींनो, बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की तुमची ही नाटकं आहे ती, तुमची ही नाटकं आहे ती, तुमची ही नाटकं आहे ती. तर भावा बहिणींनो का नाटकं आहे का खरं आहे? जी खरं मनापासून व्हिडिओ बघतात का नाही तेच समजू शकतात की ही नाटकं आहे ती का ही खरं आहे ती. असलं नाटक करायला किंवा हाताने इज्जत काढून घ्यायला मला काय हवस नाही आली किंवा मला काय मज्जा नाही आली, तुमच्या माहितीसाठी मी सांगते. हा, आता एक गोष्ट अशी आहे भावा बहिणींनो, माझं ह्या मुलकात ह्या आयरानात माझं कुणीच नाही, माझं कोण आहे, मी कुठं जाऊन राहणार आहे भावा बहिणींनो, तुम्ही सांगा बरं मला. मी माझा नवरा मला इथं सोडून गेला का नाही ह्याच्यापाशी, मग मी कुठं जाणार आहे? मी कुठं जाऊ शकत नाही ना, इथं हल्लू इथनं हलवू शकत नाही मी, बरोबर आहे का नाही? ज्या टायमाला तुम्हाला सांगते माझा नवरा मला इथनं सोडून जात होता, आता माझ्या नवऱ्यानं मला मारलं, माझ्या नवऱ्याने मला मारलं, तर हिचं काय म्हणणं आहे की अशा पुचकट पुचकट मारायला ही भीती का? म्हणजे माझ्या नवऱ्यानं मला जास्त मारलं नाही असं हिचं म्हणणं आहे. <coughs> तर हिचं काय म्हणणं आहे, माझ्या नवऱ्यानं आहे का मला चांगलं रक्त पडस तोपर्यंत मारायला पाहिजे होतं, म्हणजे हिचा आत्मा शांत झाला असता. बरोबर आहे का नाही? हिचा आत्मा केव्हा शांत झाला असता की माझ्या नवऱ्यानं जेव्हा मला मारली असती तेव्हा हिचा आत्मा गार पडला असता. तर भावा बहिणीनं मला एवढं मारून बी काय म्हणते माहितीये का की तुला काय इतकं मारलंय वे, इतकं मारलंय तर तू गेली नाही असं तिचं म्हणणं आहे. तर भावा बहिणींना माहिती आहे का, मी नवऱ्या बाबतीत बी सक्त पद्धतीनं त्याच्यावरती ही करू शकते. काय करू शकते? जी माझ्या पद्धतीनं करायचं ती मी करू शकते. पण विषय काय आहे माहिती का भाऊ बहिणींनो, ह्यो जरी मला आता इथं घालून गेला ना तरी आज ना उद्या तो येईलच, परवा येईल, तेरवा येईल, पंधरा दिवसाने येईल, महिन्याने येईल, दोन महिन्याने येईल. बरोबर आहे का नाही? मग ही करण्यात काय अर्थ आहे का? काहीच अर्थ नाही. बरोबर आहे का? आणि त्यात विशेषतः असं आहे माहिती, त्याला लागतो मनी, मनी पैसा, मसंग मनी. तर त्यासाठी पैसा लागतो भरपूर भावा बहिणीला. तर आपल्याकडे काय पैसा नाही, तर माझं खाण्याचं वांद आहे तर कुठनं कोर्टन कचेरीला पैसा घालवत बसू मी, अशातला काय भाग आहे. आता दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, तिसरी तर भावा बहिणींनो आमच्या नवरा बायकोची बी भांडणं दाखवायला ही मागं सरले नाही. बरोबर आहे का? आता मी सकाळी काय झालं, मी सकाळी भांडी कुंडी घासत होती, झाडून झुडून काढलं, हिचा मोठा बंगला हिनं बांधून ठेवलेला, हिचा बंगला आका मी झाडून काढला, बाहेरचं झाडून काढलं. परत तुम्हाला सांगते बाबा म्हणलं की जाऊ द्या, पुरी शाळेत गेलेलं आहे ते आपण खातोय दोन घासीचं, कसं का व्हायना, तर माणूस उपाशी राहून राहून किती दिवस उपाशी राहणार आहे? एक दिवस राहील, दोन दिवस राहील, तीन दिवस राहील, चार दिवस राहील, पाचव्या दिवशी माणूस उपाशी राहील का? आणि मला तर काय उपाशी राहू शकत नाही, कारण की मला आहे त्या गोळ्या चालू, त्यामुळे मला जेवण ही करावंच लागतं, कारण की मला भूकच लागते, माझ्या आताटीच खालीवर होते ती, माझ्या पोटात नुसतं कळकळ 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 करतं, असं होतं विषय. तर तुम्हाला सांगते, घरही झाडून काढली माझी, मपली मी भांडी घासाय गेली, पुरी गेल्या त्या हिच्या शाळेत. तर भावा बहिणींनो मी भांडी घासत असताना आली तन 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 करत माझ्या मागं, तुम्हाला सांगती, आणि लागली मा भांडीच फेकून द्यायला आणि हेच करायला. मग लागली दोघीची धाराधरी, लागली दोघीची धाराधरी लागली की तुम्हाला सांगते ती दादाची आई पाणी आणायला आली होती की लगेच तिला शूटिंग करायला मोबाईल दिलाय, धरग धरग दादाच्या आई शूटिंग कर ग, धरग दादाच्या आई शूटिंग कर ग, हा हिचं लईच झालंय आणि लईच माजली या, आणि माजल्याला काय ती बोकात झाली ह्यावत झालंय त्यावत झालंय, लागली मला म्हणायला भावा बहिणींना. मग माणसाला राग येत नसतो का? राग ही प्रत्येकालाच येतो ना. मग मी तुम्हाला काय सांगते, मी आता एक गोष्ट शिकलेली आहे, काय शिकले माहितीये का? अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सगळ्यात महामूर्ख माणूस असतो. म्हणून तुम्हाला सांगते, अन्याय हा कुणाचा सहन करायचा नाही. दुसरी गोष्ट, मी तिच्या हित आहे, मी तिच्या इथं आहे म्हणून मी पुरेपूर सगळ्यांना चुकीची दिसते, पण ज्याला चुकीची दिसते मी त्यांना चुकीची वाटू द्या. दुसरी गोष्ट म्हणजे चौथी गोष्ट आता तुम्हाला मी सांगणार कुणाची, तर टकल्या भावाची. भाऊ म्हणजे काय, सक्का भाऊ पक्का वैरी, सक्का भाऊ पक्का वैरी. तर माझं एक वैयक्तिक मत राहील, मी पुरेपूर सगळ्यांना उत्तर द्यायला स्वतः सामर्थ्य आहे, स्वतः खमराट आहे. आता मी पहिली पहिल्यासारखं कुणी जरी हाडझिड झिडीक केलं, कुणी जरी काय बोललं, कुणी जरी माझ्याविषयी काय बी बोललं तर मी गप बसायची, कारण की तेवढ्यात माझी सहन सहनशक्तीची माझ्या ताकद होती. आता माझी सहनशक्तीची ताकद संपलेली आहे, त्यामुळे मी कुत्र्याही कुठल्याही कुत्र्याचं ऐकून घेणार नाही, कुठल्याही कुत्र्याचं मी ऐकून घेणार नाही. मी काय अशी रस्त्यावर पडलेला तर कुणी पण या टिकली मारून जा, अशातली काय गोष्ट नाही. तर पहिली म्हणजे तुम्हाला सांगते मी, पहिल्याच्या तर आताच्यात माझ्यात लय फरक आहे, कारण की मी स्वतः माझ्यात फरक करून घेतलाय. कशासाठी, कारण की कसं असतं माहितीये का भाऊ बहिणीनो, कुत्र्याचा शेपूट जर वाकडा झालेला असेल ना तर त्याला नळेत घालूनच सरळ करावा लागतो, आणि जर नळेत नळेत घालून सरळ नाही का तर ते वाकडा ते वाकडाच राहतो आणि ते आपल्याला भुकायचं ते भुकूनच राहतं. तर माझं त्याच्या एक मतावर त्याला एक सकाळी व्हिडिओ टाकला आहे भाऊ बहिणींनो, मी भावाला खाया पिया देत होतो तरी बहिणीने केस टाकली असं तसं काहीतरी म्हणणं आहे बरं का. तर भावा बहिणीनो कसं असतं माहितीये का, खाया पिया देणारा माणूस असा बघत बघत खात नसतो, कुणाचा आत्मा असा आनापाना वाचून मारत नसतो. कसं असतं माहितीये का, समोरचा माणूस काय आणि काय नाही ते चांगल्या पद्धतीने ओळखून घेतलं. आणि दुसरी गोष्ट, इथं काय आई नाही किंवा आव्या नाही कुणाचा अत्याचार सहन करायला.
ए बाई, ए काय तू कालवा लावलाय? जा ना तिकडे, निघ जा बाहेर.
ए हिथंच काढणार, माझा मोबाईल बंद पडला काय का तुझा तोंडात ते कोबडा ते पाहिजे ना.
हा काय ग तोंडात ती घुबडावानी घेऊन हा नुसती ग ग असं सारखं काय इथं कालवा लावलाय माझ्या घरात?
हा कालवाच करणार, माझा मोबाईल बंद पडलाय, माझा मोबाईल चार्जिंग व्हायना.
माझ्या मोबाईल, माझा मोबाईल पावरच करत नाही.
हा तीच म्हणलं, चल हल पळ. हा जसं तसंच वागणार आहे मी आता, बाद झालं तुमचं.
बाहेर जा की तिकडं.
न बाहेर नाही जाणार मी, का बाहेर जाऊ मी?
इथं आमच्या घरात कशाला?
बाहेर जाणार नाही मी, मी इथंच राहणार, जवळ नवरा नेला येत नाही तवर. जा, माझं काय करायचं ते कर.
तुझं मग एकदाच करीन काय करायचं.
हा जा, काय करायचं, डोकं खाऊ नकोस माझं, माझं डोकं खाऊ नकोस.
हा.
हा तीच म्हणलं, हा तीच म्हणलं मी पण. हा तर काय ही मध्येच आली भो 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 करत, ही एक बाई माझ्या मागं लागली आहे.
आमच्या आता घरातले बाई
हो ना, माझा अख्ख्या अख्ख्या गावात ना अख्ख्या वस्तीवर माझाच आवाज असणार. हा तर मी काय म्हणत होती, हिथं आव्या किंवा हिथं आई नाही कुणाचा अत्याचार सहन करायला खमराटी योगी तयार आहे. जस जी मला बोलाल ना त्याची जिरवायला मी स्वतः सांभरत आहे.
लुगडी योगी म्हणायला काय हरकत नाही, लुगडी योगी.
हा लुंबडी योगी.
त्याच्या घरात येऊन काय म्हणतात
हा, आयत्या बिळातच येऊन शायनिंग. आयत्या बिळात मी काय इष्टीनं आली नाही मी तुझ्या आयत्या बिळात शिराय तुझ्या महिलामध्ये, तुझ्या बंगल्यामध्ये. तुझा बंगला तू बांधून ठेवल्या, तुझ्या महिलामध्ये मी येऊन घुसली नाही. काय लय बोलू नकोच तसलं मला. तर समोरच्या पार्टीला माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, तर काय आई नाही किंवा आम्ही नाही जाऊ तुमचा मी अत्याचार सहन करेल किंवा तुम्ही माझ्यावर जे बोचाल मी ऐकून घेईल. स्वतः खांबरात आहे प्रश्नाची उत्तरं द्यायला. तर ज्याला बी माझ्या नादी लागायचं का नाही त्यांनी नक्कीच ना नादी लागा, त्याचा नादच पुरा करणार मी सुद्धा. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. पुढल्या व्हिडिओमध्ये तर मी येतच राहणार, मी भेटतच राहणार तुम्हाला. त्यात काय विषय झाला भाऊ बहिणीनो, माझा मोबाईल झालाय खराब म्हणून मला चार्जिंगला लावून बोलावं लागतं. ही मोबाईल माझा चार्जिंगला लावलेला आहे आणि सकाळपासून शहाऐंशी टक्के चार्जिंग होती, तर तुम्हाला सांगते एक टक्क्यावर चार्जिंग आली, माझा मोबाईल खराब झालेला आहे. तर आता बिचारा हिचा नवरा घरी आलेला आहे, आज बुधवार सुट्टी त्यांना. तर त्यांना म्हणलं की मला मोबाईल तुमच्या नावावर घेऊन द्या. तर ती पण बायकोला थरथर थरथर थर भिलं. म्हणलं की बाबा मी कसा मोबाईल घेऊन द्याय द्यायचू, असं झालं तसं झालं. तर नाही देऊ दिलं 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 नाही नाही दिलं. त्याला काय आम्ही काय पैसे बुडवणार आहे काय? बुडवणारे माणसं आहे काय आम्ही पैसे तेव्हा? असं त्याच्याला. आणि मलाच म्हणते हित्त येऊन कल्लाव करतील, हित्त येऊन कल्लावा करतील, हित्त येऊन कल्लावा करतील, हितच कल्लावा करणार मी, हितच करणार. काय म्हणणं आहे का तुझं? हा, जेवढ्या ज्या ज्या माणसांनी मला त्रास दिलाय ना भावा बहिणीनं, मला लय त्रास दिलेला आहे. ज्या ज्या माणसांनी मला जेवढा त्रास दिलेला आहे का ना तेवढा मोबाईलच बदला घेणार मी. हा, मला किती का वाईट ठरवा ना कुणी, मला पण मी समाजाचा विचार करणं सोडून दिला नाही. कुणी मला नासकी म्हणू तर कुणी मला चांगली म्हणू, तर कुणी मला वाकडी म्हणू, कुणी मला ढबरी म्हणू, कुणाला काय म्हणायचं ते म्हणून मी स्वतः त्या गोष्टीला सक्षम आहे. मला किती समाजाने नावं ठेवायच्या तेवढी ठेवू द्या. कारण कसं असतं माहिती का, समाज हा नावं ठेवायलाच असतो. कशाला असतो समाज? हा नावं ठेवायला असतो. आणि जिथं तुम्हाला सांगते ज्या व्यक्तीवर ज्या माणसावरती बोलल्या जाईल आणि ती माणूस जर बोलायला लागला तर त्या माणसाला पुरेपूर चुकीचं ठरवत्यात. तर मला चुकीचं ठरवायच्यात, ज्यांनी चुकीचं ठरवायच्यात त्यांनी कधी पण माझा धन्यवादच राहील माझ्या युट्यूब फॅमिलीसाठी भावा बहिणीनं. पण आता घरच्या माणसांचं मन मी सहन करणार नाही ना बाबा, ना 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 ना. आणि तुम्हाला काय वाटतं नवऱ्याला नवऱ्याला असा मोकळा सोडला अहो त्यानं येऊ द्या तर नवऱ्याने नवऱ्याने येऊ द्या तर कसं आहे माहिती आहे का, इथं हिच्या दारात काय आपल्या जास्त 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 तमाशा नव्हता करायचा म्हणून जरा मी गप पडली. पण बघा नवऱ्याचा सुद्धा धिरडं गुळवणी काढल्याशिवाय राहत नाही मी बी. हा, त्यानं केला ना तमाशा माझ्या नवऱ्यानं माझा, तर करू दे.